मस्त.
एक नंबर.
हा, तोंडाला पाणी सुटलं असेल तर सॉरी, माफ करा. झाला कोका. ह्याच्यामध्ये मस्त करवंद घ्यायची, एक नंबर. पडतोय काय?
ना दोन पाळलं.
चल फुसका नेम आहे. मी दोन पाडले, मी पाडले एका फटक्या.
मी पाळलं.
हा बघा आमचा फणस वाट्याचा, जो इथे एकच आहे मोठा आणि त्याच्या बाजूला एक छोटा आहे. बाकी वरती आर्यन आहेत रे.
हम्म हम्म
हां, कुठे कुठे आहेत छोटे छोटे, पण ते माकडाने भरपूर पाडले नाहीत.
बर का.
इकडे पावसाळ्याची तयारी. पावसाळा टाईम आहे गे, पावसाळा टाईम आहे अजून. लाकडा बिकडा भरायला लागलीस ती. कुठं पाडली हो लाकडा की? हां, हे बघा आता पावसाळ्यासाठी आहेत ना लाकडं शोधायला वगैरे जातात, भाऱ्या बांधून घेऊन येतात. पहिली कशी जंगलं तोडायची म्हणजे साफ करायची, त्यातून वेळी किंवा करवंदीची अशी लाकडं सगळी आणायची.
करवंदी माहित आहे.
करवंदीची ना ते आणायचे आणि मग ते कसे पावसाळाभर वापरायला व्हायचे. आता गॅसवरचं ना, तू कशावर खातोस?
हम्म घ्या.
गॅसवर खातोस? आम्ही बा चुलीवरती खातो गावाला आल्यावर. आणि हा आमच्याकडे डुऱ्यावरती रोड जातो. चला तुम्हाला फिरून आणतो मस्त. डुऱ्याचा मोड आहे, डुऱ्याचा मोड आहे ना रे.
हम्म
चला जाऊया. पडतोय काय?
ना दोन पाळलं.
चल फुसका नेम आहे. मी दोन पाडले, मी पाडले एका फटक्यात.
मी पाळलं.
हे बघा हा एक आहे आणि हा एवढीच साईज आहे आंबे अजूनपर्यंत एवढी. हे कसे मिठाबरोबर मसाल्याबरोबर आहा खायला एक नंबर लागतात. अजून आहेत वरती.
त्यांचं वासच भारी येत आहे.
हां, पडल्यावरती एवढं आंब्याचा असा सुगंध आला ना, जबरदस्त.
कोणी एवढं येत
पडतोय काय? चल नेम फुसकाय तुझा, एक पण नाही पडलास. मी बोललो गावाला राहून नेम बीम असेल चांगला दगडी बिगडी मारतोय, पण काय एक आंब्यावर दगड नाही लागली. हां, हात फुसका नेम आहे. हां बघा केवढी मोठी झाली करवंद, बिया झाल्यात आतमध्ये है ना.
हो बघ. हम्म
ठीक आहे, मस्त बिया झाल्यात.
हो भारी
घे काढून मस्त कोका कर त्याचा.
हो का?
हम्म, कोका कर.
मला करतात नाही येत पण.
तांदूळ कोका करून देतो.
ह्याला एक काटा पाहिजे कोका बनवायला. हे बघा, हे हे पान घेतलं ना ते असं मोडायचं. हे बघा, आणि इथून ही पानं इकडे ठेवू. इथून एक करवंदीचा काटा लावायचा. करवंदीचा काटा आहे ना मस्तपैकी लावून झाला कोका. ह्याच्यामध्ये मस्त करवंद घ्यायची, एक नंबर. त्या करवंद काढू. आम्हाला दोन आंबे भेटले. करवंद कसली लागले जबरदस्त, भारीच आहे रे. पूर्ण टाळा नेऊया काय?
चल नेऊ.
हां, असा कोका ठेवायचा. करवंद भारी झाले. पहिलं खाऊ.
खा.
आ एक नंबर. मोठे मोठे काढायचे, भरपूर लागले इकडे. आपण इकडे चटणी बनवूयात.
हा.
आता माझ्या जोडीला आहे ना आर्यन आहे, आर्यन. बाकीचे पोरा सगळ्यांची परीक्षा चालू आहेत. हा ना, हा
हा, बॉर्डरची
आर्यन फक्त आहे आपल्या सोबतीला, जोडीला आपल्या. हे बघा किती भेटले. आणि मस्त जंगलामध्ये आंबा आणि करवंद आणि त्याच्यावर मसाला, भारी ना. <laughs> अजून काढ, हे पूर्ण भरून आहे.
हम्म.
कट करतो आता. दोन कोके भरले हा ना. हां, आर्यननी एक भरला आणि मी एक.
लगेच.
हे बघा, दोन आंबे आणि करवंद. चला जाऊया मस्तपैकी जंगलामध्ये. आज आमची पार्टी छोटीशी. आणि मी इकडे आलो आहे, आता आलो आहे तो म्हणजे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. मला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी इकडे ह्या साईडला यावं लागतं. इकडे थोडं स्ट्रॉंग नेटवर्क आहे त्यामुळे.
मग इकडे सगळी करवंदच करवंद आहे.
तर बोललो थोडं करवंद आणि आंबे खाऊया मस्त स्पॉटला बसून. चला मस्त एक स्पॉट शोधूया.
तर तिथे दगड आहे, तिथं भारी, तिथं डॉनबाई तिथं भारी आहे.
कुठे आहे चला बघूया. तिथून खालचा नजारा वगैरे एक नंबर वाटतो तिकडे. नदी वगैरे आहे जबरदस्त. असा थोडासा फेरफटका मारूया मस्त आणि करवंद खाऊया, आंबे.
रस्ता बघ कसा.
स्पॉट बघा काय भारी आहे. नदी मस्त दिसते इथून, एक नंबर.
होय. आता हे बघतात ना नदी ना, संजयला नदी बघित राहतात ना.
हां हां मस्त. आणि इकडे आता रोड रोड पण पक्का रोड झाला इकडे.
कसं वर निघाले. होय, आता वर निघाले ते.
होय, आंबे असे सोलतात अगोदरची माणसं इल्यानी. आम्हाला हा पण सोलून द्या बघ. आम्ही दोन पाडलेले आंबे तिकडे.
कुठे?
आता कोण आंबे काढू देत नाहीत जवळचे.
होय.
रानात काय भेटतील ते जाऊन पाडून खायचे.
जरा घ्या.
टाक याच्यामध्ये, या कोक्यामध्ये.
हा खातोय ना
आम्ही आणलेला आहे मसाला बिसाला, मग त्याच्यासाठी तर आलेला.
काय मग सोलू सोलू
हां हां, तो एक सोल मोठा असा
जरा मी फळ घेतली तू कुठे गेलो नका
घे तुला यातलं
थांब घेता आधी असं.
चांगला वास मस्त येतो. तर पाडला तेव्हाच वास आला चांगला.
होय चिक
याला भारी होता.
हां चिकार आहे, चिकार नाही.
चिक्कर नाही नाही हा झाला इथं आहे ना वनिताची इथे.
हा तो चिकार आहे.
तर चोख करायला गेलो होतो ना मी.
आणि पिकल्यावर पिकल्यावर पण लय आंबट आंबट लागतो तो.
हां तर पाडला एक.
लागलाय भरपूर.
भास्कर मी म्हणतो त्या प्रदीपला, अरे एक आंबा पाड, तो नको नको शिव्या घेतली मला म्हणतो राया नको.
हां नाही,
देऊळ
मस्त एकदम स्पॉट मिळाला आहे आम्हाला. हे बघा जबरदस्त असा
देऊळ बघ किती भारी होता. आमचा पिंपल पण हम्म.
दिसतो, आमचं मंदिर दिसतो इथून. हा बघा इथे कलर मारला ना आता.
पांढरं पांढरं.
आणि मस्त चांगला स्पॉट मिळाला आम्हाला.
हम्म, पांढरं.
आणि करवंद मसाला आणि आंबे दोघं जण हा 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 रेमटवणार आता. या खायला चल घे. असं मीठ लावायचं. हा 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 हा. आणि हा मस्त आंबळा. हा भारी ना मस्त खायला चांगला.
हम्म.
<laughs> करवंद आंबे, करवंद आहेत ना असे मीठ लावून लय भारी लागतात. असे घ्यायची, थोडंसं याला चाव मारायचा थोडा. हां हां असा चाव मारायचा, मग ह्याच्यात डुबवायचा मिठामध्ये आणि असं खायचं. भारी.
हम्म.
हा रानमेवा आहे आणि हा आता जंगलामध्ये हा भेटतो आपल्याला खायला. म्हणजे जंगलामध्ये तुम्ही थकला असाल ना तर ह्या टायमिंगला करवंद जरी पाणी नाही ना भेटलं आपल्याला तरी करवंद वगैरे खाऊन आपण म्हणजे तहान मिटवू शकतो आपण तेवढ्यापुरती नॉर्मली. मस्त एकदम. आणि एक दिवस आपण चटणी बनवायची, कधी तू सांगशील तेव्हा.
चटणी बनवायची
आता
मंगळवारी.
जाऊया एक दिवस मस्त चटणी वगैरे बनवू आणि आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करू. चटणी आहे की नाही, चटणीची रेसिपी कशी पाट्यावरती पाट्यावरती वाटलेली चांगली लागते आहे की नाही. मग पाट्यावरची एक नंबर. आणि हे एवढं आज रेमटवणार आम्ही.
मस्त.
एक नंबर.
हा तोंडाला पाणी सुटलं असेल तर सॉरी, माफ करा. <laughs> नाही पण खरंच हा आनंद फक्त ह्या टायमिंगला, ह्या कोवळ्या कैऱ्या असतात ना त्या टायमिंगला हा आनंद भेटतो, आंबे खायचा, कैऱ्या खायचा. आणि सीझन वाईज खाल्लं आहे प्रत्येक टायमिंगला, सीझन वाईज वेगवेगळं काय ना काहीतरी भेटत असतं. आणि एक काजू, अजून आमच्याकडे काजू आलेत नाही की नाही,
हम्म.
ज्यांच्या सड्यावरती काजू आहेत ना त्यांच्या आल्या, पण आमचं हे असं डोंगर आहे ना, डोंगराळ भाग, तर ह्या साईडला काय अजून फक्त तोवर आला आहे काजूंना. बघा इथं काजू आहे वा,
कुठे थोड्या थोड्या जून मध्ये
फक्त तोवर आला आहे. कुठेतरी अशी फुलातून बाहेर निघाले आता असे काजू. मला वाटतं एप्रिलच्या एंडिंगपर्यंत जातील आहे की नाही.
हम्म.
म्हणजे शिमग्यात आम्हाला काजू बोंडवर खायला भेटायचे, ते ह्या टायमिंगला आमच्या इकडे ह्या पट्ट्यावर तरी नाही आहेत. म्हणजे बघ कोकणात तर खूप जणांच्या आलेत, ज्यांच्या सड्यावरती घरं वगैरे आहेत ना त्यांच्याकडे तर आलेत.
असुरड्यात बॉन्ड पण लागले.
हां मग तेच वरती सड्यावरती घरं आहेत ना त्यांच्याकडे, त्यांच्या काजू आलेत. पण काजूची भाजी तर एक दिवस करूच आहे की नाही, आणेल मी जुगार करेल कुठून तरी. मस्त. आणि ह्याचा आम्ही खरबाट करतो, खरबाट मस्त लागतं ना,
हम्म.
पण त्याला थोडं मोठा आंबा पाहिजे ना, जेव्हा एकदम हे होतो तेव्हा, म्हणजे त्यात बाट होते ना कोय.
गारवा पकडला.
कोणी
गारवा.
घारीनी.
हम्म.
हे बघा, हे बघा, आली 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 आली.
तो पकडला काहीतरी.
नाही अरे पायात काय नाही आहे, एवढ्या वरती फिरत असते आणि बरोबर असे कोंबडी बघते ना झडप मारते, गेली फिरते एवढ्या एवढ्यात. आमच्याकडे घार आणि शिकरा येतो ना.
शिकरा आणि मुंगूस. मुंगूस आमच्या पेंड्यात आहे. हम्म, बिला घालतात, झाडावर बिरावर चढतात.
पाळलेला आहे की काय? लहान लहान पिल्लं ठेवत नाहीत कोंबडीची, मुंगूस वगैरे असलं तर. मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि जबरदस्त. पण हे खाऊन म्हणजे दात असे आंबट आंबट होणार आहेत आहे की नाही.
हम्म.
आज थोडं जेवण कमी जाईल. मस्त निवांत. हा मन सुकतं एकदम, मन शांत झालं यार आज आंबट एवढं खाऊन. ही करवंद आहेत ना आपल्याकडे आता ह्याच्यामध्ये टाकतात मच्छीमध्ये, अख्खी मच्छीमध्ये टाकतात ना करवंद, ती पण खायला मस्त लागतात डायरेक्टली, आंबट आंबट एकदम भारी.
हम्म.
बोलतोस काय?
होळी वाढल्यात ना. चला व्हिडिओ अपलोड झाली आणि आम्ही निघालो घरी. पेप्सी खात. पेप्सीला भारी लागते आहे की नाही?
हम्म.
किती खाल्लंस?
दोन.
डोक्यावर बर्फ. एक एक वाल्या मस्त लागतं. पहिला मस्त दुधातल्या भेटायच्या. व्हिडिओ अपलोड झाली आणि आम्ही आता निघालो घरी. हे जेव्हा व्हिडिओ अपलोड करायचे असते ना तेव्हा ह्या ह्या ठिकाणी यावं लागतं. इकडे थोडं स्ट्रॉंग नेटवर्क भेटतं. चला ही व्हिडिओ तेच एंड करतो. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, tata, bye bye.
Tata.